नमस्कार मंडळी मंडळी प्रथमतः आपल्या रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. मंडळी, येणाऱ्या सोळा एप्रिलला फुरसुंगी गावामध्ये मैदान पार पडणार आहे. श्री शंभू महादेव उत्सवानिमित्त फुरसुंगीमध्ये भव्यदिव्य bailgada छकडी जंगी शर्यती होणार आहे. मंडळी, सन दोन हजार चोवीस मोजे फुरसुंगी येथे मैदान पार पडणार आहे. मंडळी, येणाऱ्या फुरसुंगी मैदानामध्ये सोळा एप्रिलला आपला सर्वांचा लाडका लाखो दिलो की धडकन सप्तंद केसरी बकासुर येणार आहे आणि बकासुर पैरा शंभर टक्के फिक्स झालेला आहे. मंडळी, फुरसुंगी मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचं पारितोषिक बक्षीस एक लाख एकवीस हजार रुपये आहे आणि तरी नामांकित बक्षीस आहे. मैदानाची प्रवेश फी बाराशे रुपये आहे. मंडळी, येणाऱ्या फुरसुंगी मैदानामध्ये आपला लाखो दिलो की धडकन सप्तंद केसरी बकासुर सोळा एप्रिलला शंभर टक्के मैदानामध्ये पळणार आहे. बकासूरचा पेहराही शंभर टक्के फिक्स झालेला आहे. मग जाणून घ्या बकासूरचा पेहरा कोण आहे येणाऱ्या सोळा एप्रिलला. तर चला मग मंडळी, फुरसुंगी मैदानामध्ये आपल्या लाखो दिलो की धडकन सप्तंद केसरी बकासूरचा पेहरा आहे कुटवरचा राजा. कुटवरचा राजा आणि आपला लाखो दिलो की धडकन सप्तंद केसरी बकासुर येणाऱ्या फुरसुंगी मैदानामध्ये शंभर टक्के आपल्याला एकत्र पळताना दिसणार आहे. मंडळी, कुटवरचा राजा आणि सप्तंद केसरी बकासुर पहिल्यांदाच एकत्र मैदानामध्ये पळणार आहे. त्यामुळे आपल्याला मैदानामध्ये पळाल्यावरच कळेल कुटवरचा राजा आणि सप्तंद केसरी बकासुर एकत्र पळाल्यावर मैदानामध्ये कसे पळेल. म्हणजे फुरसुंगी मैदानासाठी सप्तंद केसरी बकासूरला आणि कुटवरच्या राजाला खूप साऱ्या शुभेच्छा. मंडळी, कमेंटच्या माध्यमातून नक्कीच कळवा बकासुर आणि कुटवरचा राजा येणाऱ्या फुरसुंगी मैदानामध्ये कसे पळेल नक्कीच सांगा. म्हणजे असेच बैलगाडी शर्यत क्षेत्राविषयी नवनवीन अपडेट आणि पेरे आणि इतरही बैलगाडी शर्यत क्षेत्राविषयी अपडेट जर पाहिजे असेल तुम्हाला तर आपल्या रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनल एक नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा. धन्यवाद.